उडी मारले दाखव. टुबुक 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 टुबुक. तर चाललो आपण बेड्यामध्ये आरती करायला साईला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. आज आहे संडे, आमची सगळी पोरं घरी आहेत आणि आमचा बाबू दादा बघा कशा प्रकारे खेळत आहे बेड्यामध्ये. टुबुक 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 टुबुक, बघा कशा प्रकारे टुबुक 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 खेळत आहे.
बाई माझी बघ कसं थांबायचं त्यामध्ये गरम का मारतो बघ.
काय कशी उडी मारली दाखव. टुबुक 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 टुबुक, बस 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 बस. तर आमचा बाबूदादा अशा प्रकारे खेळत आहे ना. आता आपल्या साईला न्यायचे बाबूदा शर्तीला. आपला साई कसा पळतोय सांगता ना? आपला साई कसा पळतो?
ए, साईबाबाचा गाणं काढू का मी?
टुबुक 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 नाही,
सोनाली, साईबाबाचा गाणं काढू?
काढा काढा काढा.
हा.
चला बाबू आता कुठे आहे? आरती बेड्यामध्ये. तर चाललो आपण बेड्यामध्ये आरती करायला साईला.
नाही आणखी इकडून.
चल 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 फटाकसे चल, जा घेऊन जा.
काय काय नाही, बिस्किट पडला. शूटिंग आहे ना
हे करू कट साई.
मागे थांबतो जरा, मागे थांब. तरी कसं घ्यायचं? अरे कसं घ्यायचं त्या?
कुठून दे रे.
नाही नाही
जा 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 जा.
आणि
हेच हे सांग
पुढे पुढे चल, पुढे चल, कासरा आहे.
बघ कसा उडी मारली बघ आता. अरे वा, बघ कसं उडी मारली बघ साईनी. बघ बाबू दादा, बघ कसं उडी मारली बाबू दादा साईनी.
आपल्या साईने कशी उडी मारली दाखव बाबू दादा, कशी उडी मारली, अशी उडी मारली.
हा तुलाही माफ नाही आपल्या आपण थोडं पुढे जरा. बस चल बस. येतो का? येतो का? नो नो. तुझा एकच वेळ आहे ना? मॅकी टाकलाय, मॅकी टाकलं तू.
बैल आला का रे?
टेम्पो कुठे?
आक्या बैल
काय माहित जास्त नको गाडी होती. गाडी नाही इथे मार.
आता काय लांब न्यायची गरज नाही.
याला मार गाडी.
हा काही इथनं मस्त स्टोप भेटतो ना.
इथं मस्त खड्डा आहे ना जरा.
टेम्पो येतो त्यांना डायरेक्ट न्यायला घेतो.
टेन्शन नाही.
या तू गाडी घेतो का? हा
तुम्ही जेवले, जेवून ये.
जेवून येशील? रेनकोट घालून ये. नंतर येशील ना मग एक काम हिला आणि
बाबा एक
काय
टेम्पो मध्ये बैल भरला म्हणतो. टेम्पो मध्ये भरला.
तू जातो का त्याच्या बाजूला? जागा खाली आहे.
अरे जोरात नको रे मारू.
चल चल चल, ए चल, आपली भूमी चल.
जेवण नाही वाटत आणतात.
कैल्या चल आपण मागे जाऊ.
ए त्याला नको लागल मागे. ए मागे
नाही तो कुठं लगे बसायचे.
आपण मागे बसू.
खुर्ची टाक वाटल्यास.
नको खुर्ची ते कुठे टेम्पो
चला.
ए मॅकी घेतले रे.
चला तर आपला साई आता चाललेला आहे शर्तीना, बघू शकता.
ए मॅकी घेतले का? कैल्या मॅकी घेतले ना?
बघ पुलावशी आवाज येईल तो लगेच.
हा निकप पण घेतले ना रे?
साईला बाय बाय कर बाबू दादा. ए साईला बाय बाय कर.
Bye bye Sai, bye bye.
कर कशा करता बघू दाखवा, बघू बघू दाखवा.
Bye bye कर लवकर. आता बाय बाय कर.
बाय बाय कर. तू जातो का साईच्या बरोबर?
बाय बाय जोरात कर ना.
बाय बाय. जा जा.
कोंबड्या येतात वाटतं ना.
हा परत बोल आता, बोल कुठं चालला?
बाबा झालं नाही त्यांनी पोरांनी.
शर्ती ना मस्त करिअर होईल. जा शाळेत नाही जायचं, शर्तीनं जायचं.
तीन कमी चार कमी दे ती एक आहे पाचवा.
जा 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 बाबा.
अंक्या टेम्पो एक साईडला लाव, टेम्पोला बांधायला लागेल एक कासरा.
चला चला,
जा जा.
हे आमचा साई चालला चालला बघ.
ए याला पण घे, याला पण घे जरा शर्ती ना.
हे बघ आमचा श्री पण चालला बघ बघ अंक्या दादा बघ. ए तू नन्नाच बघ कसा करतो बाला.
ए तू कुठे आलाय? शर्ती ना, शर्ती ना.
बाला तो नन्नाच बघ कसा करत चाललाय.
जा जा तुम्ही जा.
बाला तो नन्नाच बघ कसा करतो. इकडं आहे ना. तो पलीत झाला बघ.
गेला गेला पळाला.
घराने चाललो म्हणतो फिरते ना.
चल आता तू पण चालला ना, बाय बाय.
कुठे राहिलं हो?
बिचारा साई आपला थोडक्यात हारला.
काका
काका कुठे आहे?
कुठे घ्यायचो?
लॉक कॉल घातलंय का? बघ कॅमेरा चालू. आता बोल बोल, काय बोलशील? हा तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झाली आहे. आपला साई गेलेला आहे शर्यतीसाठी आणि थोडक्यासाठी आपली शर्यत पडलेली आहे आणि आजचा दिवस नव्हता आपल्या साईचा. तर साई आणलेला आहे आपल्या बेड्यामध्ये आहे आणि आता बाबूदादा आपला बसला आहे. आता जस्ट आंघोळ झाली आहे बच्च्याची आपल्या आणि त्याची तयारी करायची आहे. पावडर, टिका आणि केस विंचरायचे, केसाला तेल लावायचे, तर त्याची तयारी करते मी. नंतर दाखवते कशा प्रकारे तो आणि आजोबा खेळेल. आज संडे आहे, सगळीच घरात आहेत, पण आता सध्या तरी कोण नाही येते अवेलेबल. पूर्ण बाहेरचा वरांडा आहे आमचा, तो रिकामाच आहे. बाबू दादांनी सगळीकडे पसारा मांडला आमच्याकडे बघा. तर मित्रांनो आपल्या बाबूदादाची तयारी झालेली आहे. टीका लावलं, दाखव बाबू दादा कसं टीका लावलं. वरती बघ, हॅलो कर ना, बघ. असं नाही बोलायचं, इकडे बघून बोलायचे.
हॅलो.
इथे बघून बोलायचे.
हॅलो.
हा, तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग ना. ए बाबू, तुझं नाव काय सांग. बाबू दादा खेळण्यात व्यस्त आहे आणि आपल्या बाबूदादाच्या आज केस वगैरे कापलेले आहेत, बघू शकता कशा प्रकारे आमच्या बाबूदादाची हेअरस्टाईल आहे आजची. बाबू दादा बघ, ही बघा आमच्या बाबूदादाची हेअरस्टाईल. बघू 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 बाबू, केस बघू तुझे कसे कापले आज. काय कापले तुझे केस का? नख पण कापलेत ना बाबा. कालूला काय घातलं बा? दुधू, तुझा दुधू घातला. तू बा मशीने दिलेला दुधू द्या कालूला द्यायला चाललाय. अरे बाबा
ये आता ये ये ये
ये कालू ये.
ये आता ये ये
ये कालूला आवाज दे.
ये कालू खा, कालू खा.
तुला माहिती का बाबा दादा? तो बघ कालू बघ.
ये ये
त्याला काय बोलतो त्याला बाई का खाऊ दे ना. हे बघ, लिंबू पाणी, लिंबू पाणी.
लेमन ज्यूस बाबा दा, लेमन ज्यूस.
ए, तू जाऊ नको ना, त्याच्यामध्ये नाही जात.
यो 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 कालू यो.
त्याचा जीव काऊ किती इकडे जाऊ का इकडे जाऊ?
गेला दोन्ही गेट. यो यो. दोन्ही गेट गेला पाकिस्तानचं. जाऊ दे,
नाही, तू कुत्री बघते ना, त्याचा जीव अर्धा तिकडे सुटला.
यो यो.
तू खाऊन घे ना पहिले.
तू खाऊन घे आणि तू खाऊन घे. ए ये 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 ये.
हा, तिकडे नाही लक्ष द्यायचं का?
बस का?
अरे इथंच खा ना.
त्याचं मला गाणं होईल म्हणून तिकडे गेला.
आपण तरी कसं खायला
बाबा ट्रेन बनव, पहिले ट्रेन बनव.
पोरा काय खायत नाही ना, घेत नाही. उपाशी दाखवायला
पार्किंग लाव, पार्किंग लाव, पार्किंग लाव. दोन गाड्या पार्किंग लाव.
पार्किंगला लावलेत का गाड्या?
पार्किंगला गाड्या.
बस लावले, ट्रेन लावले. बाबू डंपरचा कॅबिन कुठे आपल्या? डंपरचं कॅबिन कुठे बसाचा?
ड्रायव्हर को ड्रायव्हर ड्रायव्हर
ड्रायव्हरला बसायला जागाच नाही, कॅबिनच काढून टाकला डायरेक्ट डंपरचा. बस आली का? तो बाबाने कॅबिन लावलं बघ. हा उलट लावलेलं तुम्ही, आता बरोबर लावलं बघा.
ये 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 ये.
Lemon juice, lemon juice, lemon juice,
आता एक बाबा दादा लेमन ज्यूस पाहिजे का नको? चाललो मी की प्यायला. बाबा घ्या तुम्हाला लेमन ज्यूस.
कालू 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 ये, कालू ये, कालू ये, कालू. Lemon juice, lemon juice.
Glass पाहिजे का? ग्लास पाहिजे का? थांब एक minute. Glass glass glass, here we go. हे घे ग्लास द्यायच्यात. लगेच कुठं लेमन ज्यूस टाकलं जा ना. नो नो, हात नका लावू.
अरे अजून टाकलं नाही का बायस.
आता आता नंतर ये जा.
बस.
जा पायरी बस, पायरी बस, पायरी बस.
तू गाडी का तोडली ती? बघू दाखव. इकडं बघ रे, तू गाडी का तोडली? कोणतं गाणं बोलतो बघू? ए बटाट्या वड्या, इकडे बघ. काथोड्या, तू कोण आहे? कातोडी आहेस तू. कोण आहे? बाबा दादा इकडे बघ. हे चल यांना बाय बाय कर चल सगळ्यांना. हॅलो गाईज कर. इकडे बघ, त्याला सांग माझी गाडी तुटली, दाखव. बघ इकडे बघ, बोल हॅलो गाईज. कसं करता? हॅलो हॅलो कर. इकडे बघ ना.